मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की बाबा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण हे बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील अ, मस्साजोग या गावचे सरपंच म्हणजे संतोष देशमुख यांच्या बाबतीत घडलेलं आपण सर्वांनी पाहिलेलंच आहे. या प्रकरणाची संपूर्णपणे तपास, संपूर्ण चौकशी, संपूर्ण पद्धतीने त्याचं जे काही एक अ, स्वरूप होतं ते आपल्या सगळ्यांसमोर आतापर्यंत आलेलंच आहे. पण याच प्रकरणातील मेन मुख्य आरोपी वाल्मिक कराड यांच्याकडून कारागृहामध्ये एका व्यक्तीच्या जीवाला धोका आहे अशी टिप्स त्या व्यक्तीच्या पत्नीकडे आली आणि त्या पत्नीनं कारागृहाला अ, त्या ठिकाणी कारागृह अधीक्षक जे साहेब असतात त्यांना त्या ठिकाणी पत्र लिहून सांगितलं की अ, वाल्मिक कराड यांच्याकडून माझ्या पत्नी अ, माझ्या पतीच्या जीवाला त्या ठिकाणी धोका आहे. सो त्याच्यामुळं एक तर माझ्या पतीची त्या कारागृहातून दुसऱ्या कारागृहात रवानगी करा, नाहीतर माझे माझे पती ज्या बराकमध्ये आहेत त्या बराकमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तरी त्या ठिकाणी पूर्तता करा, नाहीतर माझ्या पतींचा गेम त्या ठिकाणी होताना त्यांना बाहेरून टिप्स लागलेले. वाल्मिक कराड कारागृहात राहून सध्या काय करतोय हा प्रश्न अनेकांना पडलेला असेल, कारण आता मीडियावाले सुद्धा जास्त काही लोड घेत नाहीत, जे चाललंय तसं चाललंय समजून सगळ्या गोष्टी चालल्यात. पण हाच वाल्मिक कराड ज- जेलमध्ये म्हणजे जिथं ज्या कारागृहात तो आहे त्या कारागृहात राहून तो शांत राहिला असेल असं तुम्हाला वाटतं का? किंवा ज्यांची पार्श्वभूमी सगळी सग- सगळीकडे गुन्हेगारीची किंवा त्यांच्या सोबतची लोक ही सगळी गुन्हेगारी क्षेत्रातली लोक आहेत, सो ती सगळी लोक टोळ्या पाळून आहेत. हे सगळं समोर असताना कुठलाही अ, जो या प्रवृत्तीचा व्यक्ती आहे किंवा या फील्डमधला माणूस आहे तो शांत बसेल का, हा प्रश्न आपल्या सर्वांना पडलेला समोर दिसतोय. तर मित्रांनो, ज्या अ, महिलेने हा आरोप केलाय किंवा पत्र त्यांनी जे कारागृह अधीक्षकांना दिले, ती कोण महिला आहे, तो माणूस कोण आहे, हे प्रकरण काय आहे आणि मुळात वाल्मिक कराडचा आणि त्या व्यक्तीचा संबंध काय, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की कळवा. मित्रांनो, आता आपण काही दिवसांपाठीमागे एक प्रकरण अजून पाहिलं असेल, परंतु दुर्दैव म्हणा, त्या दुर्दैवाने असं की संतोष देशमुख जे होते त्यांचे साडू दादा खिंडकर हे त्या ठिकाणी अ, काही मॅटर्समध्ये ते अडकले आणि ते सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. आता विषय असा झाला होता की संतोष देशमुखांचा आणि त्यांच्या खुनाचा, अ, त्यांच्या आत जाण्याचा तसा काही संबंध नव्हता, परंतु शेवटी अ, तुमचे ते साडू आहेत आणि त्यांची सुद्धा त्यांच्या गावामध्ये दहशत आहे. त्यांनी सुद्धा त्यांच्या त्या ठिकाणी टो- टोळ्या वगैरे त्यांच्या पाळल्यात, लोक वगैरे त्यांच्या हाताखाली कामं करतात, अशा काही माहिती समोर येत आहेत. तर त्यांना पोलिसांनी त्या ठिकाणी अ, त्या दिवशी पकडण्यात आलं आणि त्यांच्या कारण त्यांनी अनेकांना मारहाण वगैरे करतानाचे व्हिडिओ व्हायरल झाले, त्यांची दहशत निर्माण करण्यासाठी जे काही प्रयत्न चालले होते त्याचे व्हिडिओज व्हायरल झाले आणि त्याच्यानंतर मग त्यांना पोलिसांनी त्या ठिकाणी अ, अटक केली आणि त्यांच्यावरती आता एक आठ दिवसाची काहीतरी त्यांना अ, पोलीस कोठडी आहे. तर ज्या अ, जेलमध्ये किंवा बीड कारागृहामध्ये ज्या बराक क्रमांक दोन मध्ये वाल्मिक कराड आणि त्याचे समर्थक सं- संपूर्ण गँग त्यांची ज्या कारागृहामध्ये आहे त्याच कारागृहामध्ये, त्याच बाराकमध्ये संध्या हे जे कोणी अ, दादा खिंडकर म्हणजे या संतोष देशमुखांचे साडू हे त्या ठिकाणी आहेत. आणि त्या अ, दादा खिंडकर यांच्या पत्नी वैशाली खिंडकर यांनी पोलीस अधीक्षक सॉरी कारागृह अधीक्षकांना अ, पत्र लिहिलेले आहे. तर त्या पत्रामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की प्रति कारागृह अधीक्षक साहेब, जिल्हा अ, जिल्हा म्हणजे जिल्हा मध्यवर्ती कार्यालय बीड, जे जिल्हा गृह कार्यालय मध्यवर्तीचं बीडचं आहे, त्या कारागृह अधीक्षकांना त्यांनी पत्र लिहिले आणि त्यांनी असा विषय त्याच्यामध्ये मांडलेला आहे की माझे पती दादासाहेब खिंडकर हे अ, माननीय बीड जिल्हा न्यायालयाच्या आदेशानुसार जिल्हा मध्यवर्ती कारागृह बीड येथे अ, बराक कोठडी क्रमांक दोन, म्हणजे बराक कोठडी क्रमांक दोन मध्येच वाल्मिक कराड सुद्धा आहे. सो पुढे सांगतो, बराक कोठडी क्रमांक दोन मध्ये अ, ते सध्या आहेत आणि तिथंच वाल्मिक कराड आणि त्यांचे समर्थक जे संपूर्ण त्यांची गँग आहे ती सुद्धा त्याच अ, बराकमध्ये आहे. सो त्यांच्यापासून माझ्या पतीच्या जीवितास धोका असल्यामुळे अ, त्या ठिकाणी त्यांच्यावरती एकतर सीसीटीव्ही कॅमेराज तरी लावा किंवा त्यांच्यासोबत अ, चार पाच अ, असे म्हणजे त्यांच्यासोबत अ, पोलिसांची सिक्युरिटी त्यांना द्या, जेणेकरून त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारे त्यांचा हल्ला होणार नाही. परंतु अ, अर्जदार अश्विनी दादासाहेब खिंडकर म्हणजे ह्या अ, संतोष देशमुखांच्या मेहुणी आणि म्हणजे ची साडू असं असं यांचं नातं आहे. तर त्यांनी त्या ठिकाणी असं पोलिसांना अ, कारागृह अधीक्षकांना जे पत्र लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की माझ्या पतीला यांच्याकडून जीविताला धोका आहे. तर वाल्मिक कराड हे संपूर्ण प्रकरणाचा वचपा काढण्यासाठी त्या खिंडकरांचं त्या ठिकाणी काही हत्या वगैरे करू शकतात किंवा त्यांचा खून करू शकतात का, अशी शक्यता किंवा असं अ, जे काही अ, मत व्यक्त करण्याची जी अ, म्हणजे असं जी भीती ही त्या वैशाली खिंडकर यांना वाटली. सो त्याच्यामुळे त्यांनी ते पत्र लिहिलेलं आहे. परंतु याच्यातून एक गोष्ट समजून आलेली आहे की ज्या कारागृहामध्ये सध्या वाल्मिक कराड आणि त्यांचे समर्थक आहेत तिथली कुठल्याही प्रकारे बातमी बाहेर येत नाही किंवा येऊ दिली जात नाही. याचं कारण काय असेल ते आपण येत्या पुढच्या काही दिवसामध्ये आपल्याला समजेलच. तत्पूर्वी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.